नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीक हातचं जाऊनही विम्याचा आधार नाही. पीक विम्यातील बदलाचा शेतकऱ्यांना फटका. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालं तरीही शेतकऱ्यांना अजून कोणत्याही प्रकारची भरपाई सरकारच्या माध्यमातून किंवा बँकांच्या माध्यमातून किंवा पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली नाही. याचं कारण काय आहे, कधीपर्यंत हे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार, त्यांना आधार मिळणार, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. आणि कोणत्या कारणामुळे हे पैसे शेतकऱ्यांना अजूनही मिळाले नाहीत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, राज्यातील अनेक भागात जोरदार पावसामुळे पिकांचे नुकसान होत आहे. मात्र या नुकसानीसाठी यंदा शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही. सरकारने स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर पीक विम्यातून काढून टाकला आहे. आता शेतकऱ्यांना फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. पिकाचे नुकसान होऊन उत्पादकता उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आलीच तर भरपाई मिळेल. यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. सरकारने चालू खरीपात सुधारित पीक विमा योजना लागू केली. योजनेतून प महत्त्वाचे चार ट्रिगर काढून टाकले. त्यात महत्त्वाचा ट्रिगर होता स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा. या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना पीक नुकसान झाल्यानंतर भरपाई मिळायची. पीक नुकसान झाल्यानंतर शेतकरी पूर्वसूचना द्यायचे. त्यानंतर नंतर विमा कंपनीचे प्रतिनिधी नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यायचे. एखाद्या मंडळात जर नुकसानीच्या पूर्वसूचना पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त आल्या तर वाईट स्प्रेडमध्ये नुकसान जाऊन त्या मंडळात रँडम सर्वे करून शेतकऱ्यांना भरपाई निश्चित केली जायची. पूर्वसूचना कमी असतील तर वैयक्तिक पातळीवर पंचनामे करून भरपाई दिली जायची. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार होता. मागील हंगामात जवळपास एकोणावीसशे कोटी रुपये या एका ट्रिगरमधून शेतकऱ्यांना भरपाई मिळाली होती. यंदा मात्र पिकांचे नुकसान होत असतानाही शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही. सरकारने चालू खरीपात केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई देण्याचे ठरविले आहे. त्यातही उंबरठा उत्पादनाची अट आहे. उंबरठा उत्पादनापेक्षा कमी उत्पादन आले तरच भरपाई मिळणार आहे. उंबरठा उत्पादन काढताना मागील सात वर्षातील सर्वाधिक उत्पादन असणाऱ्या पाच वर्षातील उत्पादनाची सरासरी काढली जाते. त्याला तीस टक्क्यांच्या जोखमी स्तर लावला जातो. त्यानंतर उंबरठा उत्पादन मिळते. म्हणजेच पीक उत्पादनात किमान तीस टक्के घट झाली तर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळेल. एकोणतीस टक्के उत्पादन कमी आले तरी भरपाई मिळणार नाही. तीस टक्क्यांच्या पुढच्या नुकसानीलाच भरपाई मिळेल. त्यामुळे आतापर्यंत या ट्रिगरमधून सर्वात कमी भरपाई मिळाली होती. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून अंदाजित नुकसानीच्या आधारे भरपाई देण्याची तरतूद होती. त्यामुळे आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई जास्त मिळत होती. पण हा ट्रिगर आता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना या नुकसानीच्या काळात पीक विम्याचा आधार उरला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कारणांमुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही या पीक विम्याचे पैसे जमा झाले नाहीत. मित्रांनो, लवकरच या पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची अपेक्षा आहे. सरकारला विनंती करूयात, पीक विमा विमा कंपनींना देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण विनंती करूयात की शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांना लवकरात लवकर तुम्ही पीक विम्याचा आधार द्या. त्यामुळे शेतकरी एक दिला शेतकऱ्यांना एक दिलासा मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.